शेवटी काय भाव विकली ब्रोकली आपली?
इकली नाही, इकू राहिलो.
काय भाव विकताय भाव?
साडेतीनशे.
किती ना काय मामा?
असते चाळीस बेचाळीस.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव निघाला आज भेंडीचा?
चारशे रुपये चालू आहे सध्या.
चारशे रुपये.
चारशे रुपये, चारशे.
सुपर माल चारशे रुपये पडल बरं का गाडी बरोबर. कोणती व्हेरायटी माऊली?
ही दहा सत्तावन्न.
काय भाव निघाला आज? साडेतीनशे फायनल. माल आहे हा दहा सत्तावन्न. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज शिमला मिरची?
ही दोनशे पंच्याऐंशी गेली.
अं, कोणती जात आहे ही?
पॅलेडियन.
थोडी जास्त वाढू दिली.
हा.
सध्या मीडियम माल असता तर मग चांगला भाव काय केला?
मॅडम.
तीनशे चाळीस.
तीन चाळीस.
मोठ्या झाल्यामुळं का भाव कमी लागला का? साईज नाही नाही, इथं साईज वाढली मग भाव कमी मिळाला.
बाजार थोडे आज कमीच आहे. साईज वाढेल होती नाही पण मोठी साईज.
तर पुढची फेरी केव्हा?
पुढची फेरी उद्या.
दोनशे पंच्याऐंशी गेली आज.
हा हा दोनशे.
धन्यवाद.
फेऱ्या चालूच आहे आता.
चालूच आहे आता. गाव आपलं सांगा ना एकदा.
गाव?
हा, गावाचं नाव काय?
सिन्नर.
सिन्नरमध्ये गाव?
रामपूर, रामपूर.
रामपूर.
रामपूर तालुका सिन्नर.
धन्यवाद, धन्यवाद. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज सगळे होते तेहतीस कॅरेट.
तेहतीस कॅरेट. काय भाव मिळाला हिला?
ही तीनशे पाच रुपये गेली.
कोणती व्हेरायटी आहे?
पॅलेडियन.
आणि हाईस्ट भाव कुठपर्यंत झाला चांगला मला आज?
तीनशे चाळीस, साडेतीनशे पर्यंत होती.
साडेतीनशे पर्यंत ना? हे तीनशे पाच पडली पॅलेडियन व्हेरायटी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
रामपूर पुतळेवाडी.
सिन्नर का?
तालुका सिन्नर, जिल्हा केबल आहे तो आपल्या.
धन्यवाद. आहे. तीनशे पाच रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची. आता पुढची फेरी केव्हा दादा? पुढची चक्कर कधी?
उद्या लगेच राहील ना.
उद्या लगेच आहे. धन्यवाद. दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल वाढला जरा आज, काल सुट्टी आली ना. कोणती व्हेरायटी आहे? शाईन. दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. Two nine six. किती कॅरेट आणले होते आज?
आज पंधरा कॅरेट.
काय भाव मिळाला?
तीनशे ऐंशी.
धन्यवाद दादा. शाईन व्हेरायटी ना?
Shine, shine.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
पांगरी, सिन्नर.
सिन्नरमध्ये पांगरी गाव. धन्यवाद दादा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकाला.
सहाशे सातशे होता ना.
चारशे चौतीस गेली. कोणती व्हरायटी दादा काकडीची? समृद्धी. नेत्रा आहे ना? काल जर मार्केट बंद नसतं तर जास्त भाव गेली असते. आवक वाढली ना. चारशे चौतीस. कुठलं गाव कोणतं आपलं?
हो, काय भाव गेली?
धन्यवाद दादा. चौतीस, चारशे चौतीस. ही पाचशे पडली का माऊली? किती कॅरेट आणले होते आज? चाळीस कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर व्हेरायटी. चला, धन्यवाद दादा. हिरवी काकडी बंद आहे का आपली? हिरवी नाही आणत ना आता? ठीक आहे, धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट. नमस्कार. दोनशे बावीस. वनिता का दादा? आवक लय झाली ना आज? दोनशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे बावीस. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर सिक्स सिक्स, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे टू फोर झिरो. मेघना आहे का हो खाता? कोणती? आपलं नाही. दोनशे चाळीस गेले. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो सिक्स, तीनशे सहा रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता. वांगे तीनशे सहा रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? तीनशे तेहतीस पडते. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा किलो वजन, तीनशे तेहतीस रुपये कॅरेट वांगे. कोणती व्हेरायटी? मेघना. काय भाव मिळाला?
चारशे वीस.
एकदम भारी. किती तोडा आहे दादा?
सात आठ वाजता.
मेघना व्हेरायटी चारशे वीस रुपये कॅरेट. काटे खूप मरणाचे आहेत. कुठले गाव कोणतं आपलं?
धावूर धावूर.
दिंडोरी. धन्यवाद दादा. ठीक वांगे किती माऊली, किती कॅरेट आणले होते आणले होते आज? काय भाव मिळाला? एकशे दहा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आहात. धन्यवाद दादा. भुरी पडलेली आहे नाही का? धन्यवाद. एकशे सात रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वन झिरो सेवन, एकशे सात रुपये कॅरेट लांबडी वांगे. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट.
चारशे ऐंशी रुपये कॅरेट. आज आवक वाढली बरं का. कोणती व्हेरायटी? रजनीश कोणती आहे?
परत आणशाल का?
माऊली, व्हेरायटी कोणती आहे?
नामदार.
नामदारी. पाच पाचशे नव्वद पडला. पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. पाचशे नव्वद गेला.
हा, पाचशे नऊ.
धन्यवाद. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं?
आमच्या इकडे.
मसूरली का? गावाचं नाव काय?
कांचनगाव.
धन्यवाद. पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके. पाचशे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपये कॅरेट कारले. सहाशे सदतीस. मावशी हातकडे. सहाशे सदतीस.
कोणते?
सहाशे सदतीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी माऊली? निर्मल.
निर्मला.
एकशे एकोणीस. चला, बरा गेला. बरं, डाग आहे, वाकडा आहे ना?
हा, वाकडा आहे, तेढा आहे. ते तिकडचा घ्या, पुढचा इकडचा, इकडचा.
नाही, घेऊ ना, तो पण घेऊ ना. हा, तर घेऊ द्या. एकशे एकोणीस, एकशे एकोणीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मलच आहे का? दीडशे रुपये कॅरेट. कशातला? याच्यातला आहे का? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
किरकाडे.
किरताडे, पेठ. दीडशे रुपये. धन्यवाद. दोनशे बासष्ट पडला. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस. किती तोडा येतो? तोडा किती आहे तोडा?
तिसरा.
तिसरा. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
पेठ आसरबारे.
धन्यवाद दादा. दोनशे बासष्ट रुपये कॅरेट दुधी.